मित्रांनो नमस्कार, Arnav Online Academy आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण कामकाज वेगची उदाहरणं घेत होतो, आता त्यातलाच प्रकार आहे काही. तर आपण आताच रेल्वेची उदाहरणं घेणार आहोत. रेल्वेची छानशी उदाहरणं आहेत, सगळ्यांना समजतील असं सोडून देईल मी आज. बघा, आता हे रेल्वेचं उदाहरण आहे. या रेल्वेचं उदाहरण सोडताना आपल्याला थोडंसं मागे थोडं बेसिक माहिती घ्यावं लागेल. मला ते बेसिक माहिती सांगतो मी आता. आणि जे तुम्हाला बेसिक पण शिकवायचं आहे ते मग आपण बॅच टाकू, त्या बॅचमध्ये आपल्याला हळूहळू सगळं समजून जाईल. बघा मित्रांनो, आता हे उदाहरण सोडताना पण तुम्हाला थोडी तरी माहिती पाहिजे म्हणून मी बेसिक थोडं घेतोय. बघा मित्रांनो, आता आपल्याला रेल्वेचं गणित सोडताना आपल्याला काही उदाहरणं म्हणजे आपल्याला काही सूत्र बघायला लागतात. ते सूत्रात बघा, बघा वेग, जेव्हा वेग काढतो तेव्हा काय करतो आपण मित्रांनो, अंतरछेद वेळ, बरोबर. आता जर तेव्हा आपल्याला अंतर, आपल्याला वेळ काढायचा असला तर मग काय करतो, वेळ बरोबर अंतरछेद वेग, बरोबर. आणि अंतर काढायचं असलं काय करतो मित्रांनो, अंतर बरोबर वेग गुणिला वेळ. हे सूत्रांचे उपयोग करून मित्रांनो आपल्याला रेल्वेची उदाहरणं सोडता येतात. मित्रांनो आता हे अंतर आहे ना, या अंतरमध्ये आपल्याला रेल्वेची उदाहरण सोडताना समजा एखादी रेल्वे गाडी एखादी खांबाच पार करत आहे किंवा एखाद्या उभ्या माणसाच पार करत आहे की ज्या माणसाला स्वतःची लांबी नाही, म्हणजे अशी लांबी आहे पण अशी लांबी नाही की ती पार करताना ती पार करावं लागेल बा असं, किंवा एखादी खांबाच पार करत आहे असं जर घ्यायचं असेल तेव्हा या अंतरमध्ये आपण फक्त रेल्वेची लांबी घेतो, फक्त रेल्वेची लांबी घेतो, लांबी घेतो बस. आपण प्लस करून त्या उभ्या माणसाची लांबी घेत नाही किंवा त्या खांबाची लांबी घेत नाही. परंतु मित्रांनो ह्या अंतरमध्ये जर एखादी रेल्वे, हे बघा अंतर, आपण याला सापेक्ष वेग म्हणू. या अंतरमध्ये जर मित्रांनो रेल्वे एखादी बोगद्यास ओलांडत असेल, एखादी बोगद्यास ओलांडत असेल तर आपल्याला प्लस करून रेल्वेची लांबी प्लस बोगदा म्हणा, पूल म्हणा, जेव्हा ओलांडत असेल त्या दोघींची आपल्याला प्लस करावं लागतं उदाहरण करताना. आणि जर समजून घ्या, बघा मित्रांनो, आता पण सांगून देतो एक मिनिट, हे समजलं मित्रांनो. आणि आपल्याला किलोमीटरचं मीटर पर सेकंद मध्ये रूपांतर करायचं असलं तर आपण काय करतो, 5 18 करतो, बरोबर. म्हणजे आता समजा 54 किलोमीटर करायचं आहे आपल्याला, 54 किलोमीटरचं बघा 54 किलोमीटर समजून घ्या, 54 किलोमीटर आहे तर त्याला 5 18 आपल्याला गुणायचं आहे. मग 18 18 त्रिक 54 म्हणजे किती, 15 मीटर पर सेकंद ही चालेल बुवा, असं आपल्याला असं करावं लागतं मित्रांनो. बघा मित्रांनो हे बघा, किलोमीटर पर हवरचं रूपांतर मीटर पर सेकंदमध्ये करताना 5/18 घेतो आणि मीटर पर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर हवरमध्ये करताना 18/5 घेतो. आता 5/18 का घेतो? कारण मित्रांनो बघा, एका किलोमीटरमध्ये किती मीटर असतात? 1000 मीटर. आणि एका तासात किती सेकंद असतात? 3600 सेकंद, बरोबर. आपण 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, याला 5 ने भाग जातो, सॉरी 2 ने भाग जातो. बे पंचे बे पंचे 10, हे 5 आणि बघा बे पंचे 10 आणि 18 दुने 36, म्हणून आपण हे 5/18 घेतो. समजलं? आता आपण उदाहरण बघू. ही झाली आपली थोडीशी बेसिक माहिती मित्रांनो. ज्या टायमाला आपली बॅच येईल ना त्या टायमाला आपल्याला सगळं बेसिक पासून करावं लागेल. बारीक बारीक ज्या क्लुप्त्या आहेत ते तुम्हाला सांगून क्लिअर करावं लागेल. बघा आता आपलं उदाहरण काय म्हणतं, एक रेल्वे ताशी 70 किलोमीटर वेगाने धावत आहे, बरोबर, असून ती 560 मीटर लांबीच्या प्लॅटफॉर्मला 45 सेकंदात ओलांडते, तर त्या रेल्वेची लांबी किती? आपल्याला काय काढायचं मित्रांनो? रेल्वेची लांबी, बरोबर. बघा रेल्वेची लांबी काढायची, बरोबर. माझा अक्षर एवढं काही चांगला नाही मित्रांनो, हाय बरं, समजून घ्या तुम्ही. रेल्वेची लांबी काढायची आपल्याला, बरोबर. मग आता काय करायचं, आपण तुम्हाला आता सांगितलं मी नाही की आपण रेल्वेची लांबी काढत असताना आपण सूत्र वापरतो. मग सूत्र काय ते बघा, वेग बरोबर अंतरछेद वेळ, बरोबर. आणि तुम्हाला मी आता सांगितलं मित्रांनो, बघा अंतर म्हणजे काय, तर रेल्वेची लांबी आणि बोगद्याची लांबी. इथं काय दिलं आहे, प्लॅटफॉर्म दिला आहे. प्लॅटफॉर्म म्हणा, बोगदा म्हणा किंवा मग एखादी पूल म्हणा. आपण काय करायचं, अंतर म्हणजे काय, आता प्लॅटफॉर्मची लांबी किती आहे, प्लॅटफॉर्मची लांबी 560 प्लस, पण आपल्याला रेल्वेची लांबी काढायची, रेल्वेची लांबी आपल्याला माहिती नाही म्हणून त्याला एक्स मानू आपण, बरोबर, प्लस एक्स मानू. मग आता मित्रांनो आता उदाहरण सोडू आपण. बघा बघा 45 सेकंदात ओलांडते तर त्या रेल्वेची लांबी किती, बरोबर. किती किलोमीटर वेगाने जाते ती गाडी, 70 किलोमीटर वेगाने, बरोबर. बघा 70 किलोमीटर वेगाने, मग 70 किलोमीटर हे किलोमीटर पर हवर्स आहे, तर याला रूपांतर आपल्याला मीटर पर सेकंद मध्ये करावं लागेल. मग त्यासाठी करावं लागेल 518 गुणावं लागेल. मग आपण याला 518 गुणू, आधी 518 गुणू, बरोबर बरोबर. अंतर काय आपलं 560 प्लस एक्स आणि वेळ काय आपला 45 सेकंद.
आलं लक्षात? हे आपलं इक्वेशन बनलं मित्रांनो, बरोबर. आता याला सॉल्व्ह करायचं. इकडे बघा काय करायचं, हा 45 आहे ना त्याला इकडे टाकायचा. बघा मला समजलं आणि तुम्हाला दोन वाटेला, हा माझं अक्षर तसंच आहे. 45 आहे ना त्याला इकडे टाकायचा आणि तो तिकडे भागीला आहे, इकडे त्यांना गुणीला होईल. 70 गुणीला 5/18 गुणीला 45 बरोबर 560 प्लस एक्स, बरोबर. आता याला सॉल्व्ह करायचं. आता 18ला आणि 45ला कशाने भाग जाईल, तर 9ने भाग जाईल. बघा 9 1 9, 9 2 18, 9 9 5 45, बरोबर. या दोनाला 70ने भागायचं, दोनांचे 70 भागलं तर काय उत्तर येतं 35, बरोबर. इकडे काय झालं, हा 5 5 इकडे उरला, 5 5 25 आणि ह्या गुणीला 35 म्हणजे 35 गुणीला 25, बरोबर. 35 गुणिला 25 बरोबर. काय आहे, काय उरलं इकडे 560 प्लस एक्स. आता 35 गुणिला 25 सोडायचे मित्रांनो आपल्याला. बघा 35 गुणिला 25, 5 5 25, उरले 2, 5 त्रिक 15, 15 आणि 2 17, बरोबर. 0 बे पंचे 10, उरला 1, बे त्रिक 6 आणि 1 7, बरोबर. 5चा 5, 7चा 7 आणि 8, 875, बरोबर. 875. मग ते 875 इकडे आले, बरोबर. हे 560 प्लस एक्स, आता 560 मधनं 575 गेले, किती उरले बरं बघा 560. बघा आता रेल्वेची लांबी काढायची आपल्याला, आपलं काही आता बघा हे लक्षात येऊन गेलं ना आपल्याला की आपल्याला रेल्वेची लांबी काढायची होती. बघा काय करायचं, 875 मधून 560 मायनस करायचे. 5तून 0 गेला 5, 7तून 6 गेले 1, आणि 8तून 3 गेले 3. आला मित्रांनो आपला आन्सर 375 मीटर. हे बघा मित्रांनो, सॉरी हे बघा लक्षात ठेवा, आपला आन्सर 315 आलं, म्हणजे 875 मधून 560 गेले. माझ्या तोंडून निघलं होतं 375, पण आपला आन्सर 315 आहे. बघा लिहिताना आपण बरोबर लिहिलं, पण आपण आहे ना बोलताना चुकी केली, दुसरं काही नाही झालं. बघा मित्रांनो आपलं हे दुसरं उदाहरण बघा, रेल्वेच्या उदाहरणामध्ये आपल्याला फक्त घुमून फिरून विचारलेले असतात काही काही. बघा एक तर तुम्हाला रेल्वेची लांबी काढायला लावतील, एक तर रेल्वे ज्या बोगद्याला ओलांडते त्या बोगद्याची लांबी काढायला लावतील, किंवा ती गाडी किती मिनिटात गेली ते काढायला लावतील. म्हणजे घुमून फिरून तुम्हाला उदाहरण विचारलेले असतात. आता बघा हे 2 नंबरचं उदाहरण आपलं तसंच आहे. बघा आता इथं काय विचारलंय आपल्याला, वेळ विचारलेला आहे. बघा काय विचारलंय, तर वेळ विचारलाय, किती वेळात ओलांडेल बुवा.
हां बघा आता उदाहरण काय म्हणतं बघा, आधी उदाहरण नीट वाचून घेऊ आणि मग सोडायचा प्रयत्न करू आपण. 350 मीटर लांब रेल्वे गाडी 54 किलोमीटर पर तासाच्या वेगाने, किती? 54 किलोमीटर पर तासाच्या वेगाने 250 मीटर लांब बोगदा किती वेळात ओलांडेल? मित्रांनो बघा आता गाडी काय करते, रेल्वे गाडी बोगदा ओलांडते ना. मग तुम्हाला सांगितलं होतं मी आधीच्या उदाहरणात, अंतर म्हणजेच काय, अंतर म्हणजेच काय, रेल्वेची लांबी, रेल्वेची लांबी प्लस बोगद्याची लांबी. हेच तर मित्रांनो, दुसरं काहीच नाही, हेच तर आहे बोगद्याची लांबी. उदाहरणं सोपीच असतात, फक्त आपल्याला घुमून फिरून विचारलेले असतात ती. रेल्वेची उदाहरणं कठीण नसतात. हे बघा आता काय करायचं आपल्याला, आता सूत्र जे आपण उदाहरण वेळाची सूत्रे, वेगाची सूत्रे, अंतरची सूत्रे जे टाकलेले त्यापैकी आपल्याला काय काढायचं आहे, वेळ काढायचा आहे. मग वेळाचं सूत्र काय होतं बघा, वेळ बरोबर काय आहे, अंतरछेद वेग. आता वेळ काय विचारला आपल्याला, वेळ तर आपल्याला माहित नाही, कारण आपण वेळ काढायचा आहे आपल्याला. वेळ आपण एक्स घेऊ, बरोबर. अंतर काय आपलं, अंतर तर तुम्हाला सांगितलं मी, रेल्वे गाडीची लांबी प्लस बोगद्याची लांबी, 350 प्लस 250, 350 मीटर प्लस 250 मीटर, बरोबर. खाली काय आहे आपल्याला, 54 किलोमीटर पर तास या वेगाने ओलांडते. आता 54 किलोमीटर पर तास, बरोबर. पण मित्रांनो आपल्याला ह्या तासाला मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करताना काय करावं लागेल, 5/18 ने गुणावं लागेल. मग काय करायचं, गुणिला 5/18, किती, 5/18. माझं अक्षरकडे एवढं चांगलं नाही आहे, पण बघा मित्रांनो समजून घ्या, पण तुम्हाला समजेल असं लिहिण्याचा प्रयत्न करतो मी. 5/18, बरोबर. 18 1 18, 18 त्रिक 54, म्हणजे किती आले, 3 5 15, म्हणजे किती झाले बघा, 350, सॉरी 350 प्लस 250, 250 प्लस 250 भागीला 3 5 15. हे बघा हा 3 हा 5, 3 5 15. इकडे काय उरलं मग मित्रांनो, फक्त एक्स. मग 350 प्लस 250 किती झाले, 350 प्लस 250 किती झाले, 0 0 0, 5 आणि 5 10 0, हातच्याला 1, आणि किती 1 हा 2 3 झाले, 3 आणि 3 6, म्हणजे 600. किती झाले 600. बघा इकडे आता हे बघा 600 झाले ना, 600 भागीला 15, बरोबर. आता सरळ सरळ भाग द्यायचा, सरळ सरळ भाग द्यायचा, 15 1 15, 15 चौक 60 आणि 0 इथं ठेवलं, आलं उत्तर 40 मीटर. म्हणजे ती गाडी, सॉरी आलं उत्तर 40, म्हणजे ती किती वेळात ओलांडेल, मी मीटर बघा माझ्या तोंडून तेच येत आहे, 40 सेकंदात ओलांडते ती गाडी. बघा मित्रांनो, आपलं तिसरं उदाहरण बघा. गणिताकडे व्यवस्थित लक्ष द्या. व्यवस्थित लक्ष दिलं तर गणित समजेल आपल्याला. बघा गणित काय म्हणते, आपण गणित वाचून घेऊ आधी. एका रेल्वेची लांबी 350 मीटर असून ती रेल्वे एका उभ्या माणसाला ओलांडते, तर रेल्वेचा वेग ताशी 54 किलोमीटर असेल तर ती माणसाला किती वेळात ओलांडेल? आता बघा मित्रांनो, तुम्हाला मागच्या उदाहरणात मी काय सांगितलं होतं की जर अंतरमध्ये काय लिहितो आपण, जर एखादी रेल्वे एखादी बोगदा किंवा एखादी पूल किंवा काही अशी की ज्या ज्या गोष्टीला स्वतःची लांबी आहे अशी जर ओलांडत असेल तर त्यात आपण काय करतो अंतरमध्ये, आता अंतरमध्ये आपण रेल्वे प्लस त्याची लांबी घेतो. म्हणजे आता बोगद्याची लांबी समजून घ्या तुम्ही, किंवा मग काही पुलाची लांबी घ्या, असं घेतो. परंतु मित्रांनो, जर एखादी रेल्वे स्वतः एखादी माणसाला किंवा एखादी खांबाला ओलांडत असेल तर, कारण यांना अशी अशी लांबी आहे पण अशी नाही आहे, त्याच्यामुळे ती रेल्वेची फक्त स्वतःची लांबी घ्यावी लागते अंतरमध्ये. हे गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. जेव्हा एखादी रेल्वे जर बोगद्याला ओलांडते तेव्हा रेल्वे प्लस बोगद्याची लांबी घ्यावी लागते, परंतु जर रेल्वे एखादी माणसाला ओलांडते किंवा एखादी खांबाला ओलांडते तेव्हा फक्त रेल्वेची लांबी घ्यावी लागते. याच्यानुसारच हे उदाहरण आहे. आपण उदाहरण बघू. बघा बघा, एका रेल्वेची लांबी 750 मीटर असून किती किती लांबी आहे 750 मीटर, उभ्या माणसाला ओलांडते तर रेल्वेचा वेग ताशी 54 किलोमीटर आहे. आपण काय करू, वेग घेऊ, आपण वेगाचं सूत्र घेऊ. वेग बरोबर अंतरछेद वेळ, बरोबर. आता वेग काय त्यांचा 54 किलोमीटर, 54 किलोमीटर काय किलोमीटर पर हर्स, काय मित्रांनो किलोमीटर पर हर्स. आता किलोमीटर पर हर्सला मीटर पर सेकंद मध्ये करताना आपल्याला काय करावं लागतं, 518 गुणावं लागतं, बरोबर. अंतर काय आपलं, फक्त रेल्वेची लांबी घेऊ, कारण आपल्याला ते माणसाची लांबी घ्यावं लागणार नाही. बघा फक्त रेल्वेची लांबी काय मग 750, आणि किती वेळात ओलांडेल म्हणजे आपल्याला खाली एक्स घ्यावे लागेल. एक्स म्हणजेच काय मग तुमचा किती वेळ, बरोबर. आता याला सॉल्व्ह करायचं मित्रांनो. आता काय करायचं, आता हा एक्स आहे ना, याला आपल्याला सेपरेट काढावा लागेल, तेव्हाच त्याची लांबी काढता येईल आपल्याला. तर सेपरेट काढताना काय करायचं, हा 18 आहे ना मित्रांनो, हा 18 त्याला हा इकडे गुणिला आहे तिकडे भागीला टाकू आपण त्याला, म्हणजे किती होईल बघा. हा एक्स आहे ना, याला तात्पुरता खोडून टाकू. बघा आता हा एक्स होता ना, त्याला तात्पुरता खोडला आपण. बघा 18ला तिकडे टाकायचं, मग काय होईल 750 गुणला 18, बरोबर. आधी ते एक्स होता, बरोबर. आता काय करू, हा 18 इथं कॅन्सल झाला, बरोबर. आता काय करू, 54 गुणला 5 इकडे टाकायचा, 54 गुणिला 5 मित्रांनो, 54 गुणिला 5 आहे ना, इकडे 54 गुणिला 5 उरलं, त्याला ठेवायचं इकडे ठेवायचं. बघा 54 गुणिला 5, आणि तो जो एक्स होता तो आपल्याला सेपरेट काढायचा होता, म्हणून त्याला बाहेर काढायचा. म्हणजे हे बनलं आपलं उदाहरण, इक्वेशन. आता याला सॉल्व्ह करायचं मित्रांनो, सॉल्व्ह करणं एकदम सोपं आहे. बघा 18 1 18, 18 त्रिक 54, बरोबर. 3 1 3, 25 त्रिक 75, हा शून्य इथं ठेवायचा, बरोबर. 5 1 5, 5 5 25, आला आन्सर, आणि हा शून्य इथं ठेवायचा, आला आन्सर 50. म्हणजे आपलं आन्सर काय आलं, किती वेळात ओलांडेल म्हणजे 50 सेकंदमध्ये झालं उत्तर. मित्रांनो आता ह्याच टाईपचं आपल्याला उदाहरण घ्यायचं एक. बघा उदाहरण काय म्हणतं आपलं, बघा एक प्लॅटफॉर्म 460 मीटर लांबीचा असून 990 मीटर लांबीची एक रेल्वे 60 किलोमीटर पर तासाने धावत असेल तर ती रेल्वे प्लॅटफॉर्मला किती वेळात ओलांडेल? बघा मित्रांनो ऑप्शन काय आहेत, 85 सेकंद, 80 सेकंद, 75 सेकंद. बघा त्याला सोडवायचं कसं, बघा एक प्लॅटफॉर्म 960 मीटर लांबीचा असून, आता काय करायचं, अंतरमध्ये काय घ्यायचं आपल्याला, बघा अंतरमध्ये काय करायचं, प्लॅटफॉर्मची लांबी प्लस रेल्वेची लांबी, बरोबर. बघा एक प्लॅटफॉर्म 460 मीटरचा लांबीचा असून 990 मीटर लांबीची एक रेल्वे, म्हणजे 460 प्लस 990, बरोबर. आता काय करायचं, आता आपण सोडून बघू त्याला. आता सूत्र टाकू आधी, वेळ बरोबर अंतरछेद वेग, बरोबर. मित्रांनो आता काय करायचं, बघा 60 किलोमीटर आहे ना, 60 किलोमीटर आहे ना, त्याला असं करू आपण एक काम करू मित्रांनो, सूत्रानुसार आपल्याला काय काढायचं आहे, आपल्याला वेळ काढायचा आहे, बरोबर. आपण एक काम करू, सूत्र असं लिहू म्हणजे आपल्याला जमेल ते, वेग अंतरछेद वेळ, बरोबर, ह्या सूत्रानं जमेल ते. आता वेग काय तुमचा आला मित्रांनो, हा वेग काय 60 किलोमीटर पर तास जाते ना ती गाडी. आता काय करू आपण 60 किलो, 60 आणि त्याला किलोमीटर पर हवर आहे, तर त्याला आपल्याला त्याला आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये कन्वर्ट करावं लागेल. मग आता काय करायचं, अंतर घ्यायचं आधी, एक मिनिट पहिले आधी अंतर घेऊन घेऊ आपण. बघा 460 प्लस 990, याला आपण आधी सोडून घेऊ, 0 6 आणि मित्रांनो हे बघा, एक मिनिट आधी याला सोडून घेऊ आपण, काहीतरी चुकलं आपलं. बघा बघा 460 प्लस 990 काय करायचं, 0 6 आणि 9 किती झाले 15, 1505 हातच्याला 1. बघा हे 10, 10 आणि 4 किती झाले 14, 1450 बरोबर आलं. बघा आता 1450 आहे ना, आता अंतरमध्ये टाकू आपण, काय करू 1450, 1450. बघा आता काय करायचं, काय करायचं आता, हे बघा 60 आहे ना, 60 करायचं, 60 लिहायचं, 60 गुणला 5/18 खाली x टाकायचा, म्हणजे आपल्याला x ची व्हॅल्यू मिळते. थोडंसं इकडे येऊ आपण, बघा तिकडे काही समजलं नाही तुम्हाला. आता काय करायचं मित्रांनो, बघा हा 18 आहे ना, इथं गुणिला आहे, तिकडे जाताना काय होईल, सॉरी इथं भागीला आहे, तिकडे जाताना काय होईल, गुणिला होईल. मग त्याला लिहायचं कसं, त्याला 1450, कारण आपल्याला x बाहेर काढायचा आहे, कारण व्हॅल्यू कोणाची काढायची आपल्याला x, x म्हणजे काय आपला वेळ, काय आपला वेळ. मग त्याची व्हॅल्यू काढताना काय करायचं, x separate टाकायचा, सेपरेट टाकताना हा 18 भागीला आहे, तिकडे गुणिला टाकायचा, म्हणजे 1450 गुणिला 18 आणि हा 60 गुणिला 5 आहे ना, याला भागीला टाकायचा, 60 गुणिला 5 आणि हा x, बरोबर. हे आपलं इक्वेशन बनलं. आता बघा हे पुसून टाकू, आता याची काही गरज नाही आपल्याला, म्हणजे तुमच्या डोक्यात आलं असेल ते. बघा इक्वेशन बनलं बरोबर. आता याला सॉल्व्ह करायचं, सोपं आहे. बघा 0 गेला 0 गेला, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 3 उरले. हो आता बघा काय करायचं, ह्या पाचाला हे 145 माग द्यायची. काय करायचं, 5 1 5, 5 2 10, हो मग 10 उरले, मग 14तून 10 गेले 4 उरले बरोबर, इथं 4, हे 4 इथं लिहून घ्यायचे. मग 5 1 5, 5 9 45 बरोबर. किती झाले 29 गुणला 3. बघा मग हा 3 उरला, हा 29 उरला, 29 गुणला 3, 29 गुणिला 3. मग काय करायचं, 29 गुणिला 3 उत्तर किती येतं आपलं, हे बघा एक मिनिट, त्याला असं ना सोडवण्यापेक्षा तुम्हाला समजेल असं सोडवतो मी. हे बघा 29 3 9 त्रिक 27, 27 7, हातच्याला 2, 3 दुने 6, 6 सॉरी 3 9 त्रिक 27 2, हातच्याला 2 आले 7, 3 दुने 6, 7 आणि 8 87 आलो आपलं उत्तर 87. ऑप्शनमध्ये 87 नाही आहे म्हणजे आपलं उत्तर आलं यापैकी नाही.
मित्रांनो, अशा प्रकारची उदाहरणं आहेत आपली. मित्रांनो, जर तुम्हाला माझी उदाहरणं आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि जर कोणत्या उदाहरणामध्ये तुम्हाला अडचण असेल आणि कोणत्या टॉपिकवर अडचण असेल तर यूट्यूबला आपण अशीच उदाहरणं घेऊ की ती सगळ्यात दूर पडतात. मित्रांनो बघा, खूप छान उदाहरणं आहे ती. आणि मित्रांनो, जर तुम्हाला आता बघा काही दिवसानंतर ह्या अशाच उदाहरणांवर आणि आपण थोडी बेसिक बॅच टाकणार आहोत, म्हणजे बेसिक काय पूर्ण चांगली बॅच टाकणार आहोत. आणि जर ती बॅच एकदम कमी किमतीत असेल, म्हणजे गरीबातल्या गरीब मुलाला सुद्धा ती बॅच परचेस करता येईल अशी आपली बॅच असेल. बघा मित्रांनो, आता जर तुम्हाला अशी उदाहरणं आवडली असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा.